धर्मवीर आनंद दिघे साहेब ठाण्याचा आधारस्तंभच. आनंद चिंतामणी दिघे, ज्यांना दिघे साहेब या नावाने ओळखले जाते, ते शिवसेनेचे थोर नेते आणि मराठी आणि ठाणे जिल्ह्याचे प्रमुख होते. त्यांचा जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एक्कावन्न रोजीचा. त्यांनी आपल्या नेतृत्व गुणामुळे ठाण्यामध्ये शिवसेनेचा प्रभाव वाढवून पक्षाला एक नवीन ताकद दिली. दिघे साहेबांचे व्यक्ती व्यक्तिमत्व अत्यंत सुसंस्कृत आणि साधे होते. त्यांनी सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतला. गरिबांच्या समस्या सोडवणे, न्यायासाठी झगडणे आणि जनसामान्यांना आधार देणे ही त्यांची कार्यशैली होती. ठाण्यात ते एका लोकनेत्याप्रमाणे वावरत होते. त्यांनी त्यामुळेच त्यांना ठाण्याचे गार्डियन असे संबोधले जात असे. दिघे साहेबांनी शिवसेनेला ठाणे जिल्ह्यात प्रबळ केले. त्यांच्या नेतृत्वामुळे तरुणांमध्ये राजकीय जागरूकता निर्माण झाली. त्यांचा प्रभाव वाढला होता की त्यांच्या विचारामुळे आणि कृतीमुळे लोकांच्यामध्ये प्रचंड विश्वास होता. दुर्दैवाने सव्वा सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक रोजी एका अपघातानंतर उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले. त्यांची आठवण आजही ठाणे आणि महाराष्ट्रात जपली जाते. त्यांच्या स्मरणार्थ विविध उपक्रम आणि कार्यक्रम आयोजित केले जाते. धर्मवीरसारख्या त्यांच्या पिक्चरनी त्यांच्यावरील पिक्चरनी अक्षरशः महाराष्ट्रात कल्लोळ केला आहे. आनंद दिघे एक दृष्ट नेते होते, ज्यांनी आपल्या कार्याने लोकांच्या हृदयात अढळ स्थान निर्माण केले. त्यांनी सत त्यांना सत्तावीस जानेवारी हा जन्म जन्मदिवस त्यांच्या कार्याची आठवण करून देणार आहे आणि आजही त्यांची प्रेरणा समाजसेवेसाठी लोकांना मार्गदर्शक ठरते. आपणही त्यांना आदरांजली वाहूया. धन्यवाद.